हॅलो, लहुजी कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने जो आज कार्यक्रम घेतला आहे तो कार्यक्रम अत्यंत कष्टातून घेतल्याचं वास्तव चित्र मी आठ ते दहा दिवसापासून पाहत आहे. या कर्मचारी कल्याण महासंघाचे अध्यक्ष व त्यांचे सहकारी पाऊस असताना चार ते आठ दिवस अतोनात प्रयत्न करत होते. काही लोक प्रयत्नामध्ये साथ देत नव्हते. तसंसुद्धा जिल्हाध्यक्षांचं तळमळ काही असो पण माझे कर्मचारी मी गोळा करणारच अशी भावना त्यांची होती आणि ते कर्मचारी अत्यंत कष्टातून त्यांनी जमवले, याच्याबद्दल सर्वांचंच अभिनंदन. कारण काय झालं आज समाजामध्ये, माणसं बकऱ्याचं मटणाचा कार्यक्रम आहे म्हटलं की मोजके माणसं बोलवायचा ठरलेलं असते, पण मोजक्यापेक्षा दुप्पट येतात, कारण ती बोटक्याचा कार्यक्रम असते आणि इथं ज्ञान अर्जनाचा कार्यक्रम आहे. माझे विद्यार्थी घडले पाहिजेत, माझा समाज मागं नाही पडला पाहिजेत, माझा समाज पुढं जावा. आम्ही नोकऱ्या करून आता रिटायर झालात, आमच्या गौऱ्या स्मशानामध्ये गेल्यात, आता आमचं काय नाही राहिलं, पण माझ्या समाजाचं भलं व्हावं ही भावना कर्मचाऱ्यांची आहे, त्याची दखल कर्मचाऱ्यांनीच घेतली पाहिजेत असं माझं मत आहे. कारण कुणी एकट्यानं काम करायचं, तुका म्हणे गरगरा फिरेन भवंडीने दमजिरे एकटाच, बाकीच्यानं काय करायचं. अण्णाभाऊ साठेंनी आयुष्यभर आपलं जीवन वेचलंच ना, आणि ती एकट्या समाजासाठी नाही, संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा करून महाराष्ट्र ताब्यात देण्यासाठी साहित्य लोक रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी पूर्ण आयुष्य घातलंच की. अण्णाभाऊला कोणी पोटाशी नाही धरलं. तुझ्या डफावरची एक थाप इथल्या भांडवलदाराची झोप उडीत होती अण्णा, तुझ्या गीताचं बोल मात्र लाखो माणसं जिभीवर घडीत होती अण्णा. तुझं गीत हमालाचं, मजुराचं, गुलामाचं ते निशान होतं आणि शेष राजाच्या विरोधात उठलेल्या बंडाचं होतं. बरं केलंस तू एक नाळ जोडलीस आणि म्हणलास जगबद्दल घालून घाव, मला सांगून गेले भीमराव. तुझ्या डफावरची एक थाप पुन्हा गगनभेदी होणार आहे आणि आकाशाची निळाई पुन्हा फुलणार आहे, पुन्हा फुलणार आहे, पुन्हा फुलणार.
ही उगीचच व्ही एच अनुवते या कवीनं लिहिलं नाही. अण्णाभाऊला मरेपर्यंत कोणी आपल्या पोटाशी नाही धरलं आणि आज आम्हाला समाजाला कोणी पोटाशी नाही धरलं. आता बार्टीनं आणि आर्टीनं या शिकलेल्या पोरावाला पोटाशी धरावं अशी एक आमची भावना आहे. कारण बार्टीमधून आर्टी वेगळी व्हावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाकडून आम्हाला न्याय मिळाला नाही. सगळी भरती त्यांचीच, सगळी भरती त्यांचीच. मग मांगाने जायचं कुठं? मग आमच्यासारख्या सर्व महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यानं बार्टीमधून आर्टी वेगळी करा आणि मांग घडवा अशी भूमिका आम्ही निर्माण केली. आता तुमच्या ताब्यात आम्ही आर्टी आणून दिली, तुम्ही आम्हाला अभिवचन दिले, तुम्हाला आमच्याकडून न्याय मिळणार आहे, पण आमचे पोरच शिकलेले नाहीत, कसा न्याय मिळणार आहे? म्हणून पहिले भर जर आता आपल्या कर्मचाऱ्यांनी द्यायची असेल तर यू पी एसच्या आणि एम पी एसच्या विद्यार्थ्याचा सन्मान पुढल्या वर्षी याच ठिकाणी व्हावा अशी एक अपेक्षा आहे. कारण दहावीच्या बारावीच्या परीक्षा कशा व्हायला तर आपल्याला माहीत आहे, पण यू पी एसच्या एम पी एसच्या स्पर्धा परीक्षामध्ये जो झेप घेणारा विद्यार्थी आहे आणि त्या ठिकाणामधून या महाराष्ट्रामध्ये एक तरी जिल्हाधिकारी डायरेक्ट भरती मातंग समाजाचा झाल्याशिवाय आमचं समाधान होणार नाही, हीच आमची भूमिका आहे. आणि ते बी भूमिका आमच्या कर्मचारी कल्याण महासंघातल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी करावी. आता आमचे मित्र आहेत सन्माननीय सतीशजी कसबे, दलित महासंघाचे म्हणजे फकीरा दलाचे अध्यक्ष आहेत, लोमटे ताई आहेत, आमचे शंकरजी घोडके आहेत, अभिमान पेटे आहेत, बालाजी मुक गोटमुगले साहेब आहेत, शंकरजी आमचे बप्पा आहेत. हे जे माणसं लढतात समाजासाठी, हे माणसं आता किमान सर पस्तीस वर्षे, चाळीस वर्षे, पन्नास वर्षे हे माणसं लढतात. कर्मचारी असून सुद्धा माझा समाज सुधारला पाहिजेत ही तळमळ समाजाची आहे. आणि ती तळमळ जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर आता महिलांनी सुद्धा त्याची ताकद हातात घेतली पाहिजे. कारण महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उधारी. आणि ती सावित्रामाई आपल्या मातंग समाजामध्ये घडली पाहिजे. आणि प्रत्येक मांगाची एक एक महिला माझं लेकरू गणपती बाप्पाची पूजा करणार आहे, माझं लेकरू पोतराज होणार आहे, माझं लेकरू मोठा देवपूजेचा पुजारी होणार आहे. म्हणून मंदिरात शंभर पाट्या शंभर नारळ फोडण्यापेक्षा शिक्षणाच्या दारामध्ये दोनच पाट्या फोडण्याची भूमिका महिलांनी आखावी आणि महिलांनीच एक कलेक्टर आम्हाला द्यावा अशी एक महिलाकडून अपेक्षा आहे. कारण महिलाच घडवू शकतात, नाहीतर कुणीही घडवू शकत नाही. वेळ मला अपुरा दिला आणि आमच्या सतीश कसबेला अपुरा अपुरा दिला की आमचं डोसकंच खवळतंय.
ह्याचं कारण काय आहे माहीत आहे का? आम्हाला समाजाचं परिवर्तन करायचं हो. आणि आता माझ्या ताब्यात सतीश कसबेच्या ताब्यात आल्यावर माईक महागारी जाणं शक्य नाही साहेब लवकर, पण तरीसुद्धा आम्ही अधिकाऱ्याला न्याय देणार आहेत, कारण त्यांना मुंबईहून बोलवलं आहे. आम्हाला कमीच बोलायचं आहे, त्यांना जास्त न्याय द्यायचा आहेच, त्यांचं आम्हाला ऐकायचं आहेच. पण जे महत्त्वाचा कार्यक्रम सत्कार मूर्ती मूर्तीचा, ते कर्मचारी कल्याण महासंघाने ज्यांचा सत्कार करायचा आहे त्या विद्यार्थ्याचा सत्कारसुद्धा करणं आहे. मायानू जी मुले आले सत्कारासाठी आणि पोरं आले सत्कारासाठी, त्यांनी आता सत्तर आणि ऐंशी मार्काची अपेक्षा मला नाही. कुणाला ज्याला असेल त्यानं सत्कार करावा, काय हरकत नाही. पण एक बामणाची बाई आर पी कॉलेजमध्ये येऊन भांडत होती, त्या पोराला पडले होते नव्याण्णव टक्के मार्क, आणि तरी सुद्धा जिल्हा प्राचार्याला भांडत होती, माझा मुलाचा एक मार्क कटला कुठं तेवढं सांग, माझ्या मुलाचा एक मार्क कटला कुठं, माझ्या मुलाचे शंभर टक्केच मार्क झाले पाहिजे. आणि याच्यासाठी भांडणारी आमच्या समाजातली माय आणि ते मातंग समाजाची माय निर्माण व्हावी अशी माझी एक भावना आहे. कारण विद्यार्थी नव्याण्णव टक्के मिळावा, पंच्याण्णव टक्के मिळावा, ऐंशी टक्केचा विद्यार्थी आता पंच्याण्णव टक्केपर्यंत जावा, त्यावेळेस महाराजा पोराची स्पर्धा करायची ताकद तुमच्याकडे येणार आहे. नाही तर महाराज पुढे चाललेत, महाराज पुढे चाललेत, अरे महाराज शिकायलेत रे, रात्रन दिवस शिकायले, ते बी आपलेच बांधव आहेत, ते वाईट आहेत अशातला कुठं भाग आहे, पण ते शिकायले. आणि आम्ही गुटखान मावान मटेरियल बाजन जय लहुजी जय अण्णा जय लहुजी जय, आणि मी मांग मांग पट्याला जाऊन सांग. अरे कवा म्हणा तसं माहीत आहे का, कलेक्टर गाडीतून उतरला ना मांगाचा, त्यावेळेस म्हणा मांग समाजाचा इजा असो, त्यावेळेस म्हणा ना. दारू पिऊन गांजे पिऊन बिड्या पिऊन फुकायला आमच्या गल्लीमध्ये बहात्तर पोरं दारू पिऊन मेलेत, मांगाची व्यसनाने मेलेत. शिक्षणामध्ये शिक्षण घेण्यासाठी आमच्या मांगाचे पोरं मारावे, शिक्षण घेण्यासाठी एरोप्लेननं गेला, ॲक्सिडेंट झाला, हे बरं आहे. कशाला चालला होता तर कलेक्टर व्हायला चालला होता, हे बरोबर आहे. दारू पिऊन मेला, कसली दखल घ्यावी आम्ही? माझं हे लांबत चाललेलं भाषण आहे, मला जाणीव व्हायची, पण तरीसुद्धा माझी एक कळकळीची विनंती आहे कल लहुजी वस्ताद कर्मचारी कल्याण महासंघाच्या सर्वच कार्यकर्त्याला, आता कर्मचाऱ्यांच्या विद्यार्थ्याला तर तुम्ही बोलवाच शंभर टक्के, पण आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती एक ऑगस्टला एकतीस ऑगस्टला असते, तर किमान दोन महिने आमच्याकडे बी द्या कार्यक्रम तुमचा, सतीश कसबेकडे द्या, माझ्याकडे द्या, लोमटेताईकडे द्या, ही जी चळवळीत काम करणारे आमचे पांडुरंग घोडके आहेत त्यांच्याकडे बी द्या. आणि असे मांगाचे लेकरं होडका की ज्याला माय नाही, ज्याला बाप नाही, ती विद्यार्थी ऐंशी नव्वद टक्के, साठ टक्के, पासष्ट टक्के जरी असला तर त्या विद्यार्थ्याला उचलून धरण्यासाठी त्या खऱ्या विद्यार्थ्याला इथं आणा आणि त्यांचा सुद्धा सत्कार करा, अशी मी माझी विनंती आहे. कारण कर्मचाऱ्याचे तर आपण सुज्ञान आहेत, सुज्ञान असल्यामुळे आपण आपल्या लेकराचे करणारच आहेत, पण ज्याला मायबाप नाही, ज्याला आधार नाही, त्याचा सत्कार कोण करणार? असे मातंग समाजाचे आमच्यावर जबाबदाऱ्या द्या. एक दहा दहा वीस वीस माणसं आणायची, पोरं आणायची, शिकलेले पोरं आणायची, आम्ही तेही करू. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आमचं लेकरू शिक्षणानं घडावं आणि आमचं लेकरू शिक्षणानं घडल्याशिवाय आमचा कलेक्टर बनणार नाही. आता आम्हाला इंजिनियर, डॉक्टर, वकील ह्याची अपेक्षा नाही. आता किमान महाराष्ट्रामध्ये देवणीकर साहेब अप्पर जिल्हाधिकारी होते, पुन्हा जिल्हाधिकारी झाले. अपर अपर नगव, आता डायरेक्ट कलेक्टर मांगाचा आला पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि तीच भावना पूर्ण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता प्रयत्न करावा लागतंय. आम्ही बत्तीस वर्ष मी सतीश कसबे गावागावात जाऊन अंधश्रद्धा नष्ट केली, व्यसनमुक्त केलं, लोकांना विज्ञानवादी विचाराकडे चालवण्यासाठी नेलं. आता इकडं पोरं आलेले तुमच्या कळपात आम्ही आणून देणार आहे आणि तुमच्या कळपातून ज्या ज्या योजना आहेत आर्टीतून बार्टीतून तेवढ्या मांग समाजाच्या पदरात द्या, मांगाच्याच द्या. त्यांचे माणसं लढाई तयार आहेत. आमच्या मांगाकड लढाईला बी माणसं नाहीत आणि सांगायला बी अहंकार तर एवढा आहे साहेब. आम्ही एक चळवळीमध्ये गाणं म्हणलं होतं, पांडुरंग वेळ जास्त गेलोय मला जाणीव आहे, तर एक चळवळीमध्ये आम्ही गाणं म्हणायचं माणसं तयार करण्यासाठी बरं का, मांगाचा अपमान करण्यासाठी नाही म्हणायचं, पण मांगावानी त्या चळवळीमध्ये उभा राहावं आणि मातंग समाजाची बाबासाहेब गोखलेंची चळवळ लाखोच्या माणसानं पुढे तयार व्हावी आणि आम्ही लाखो माणसाचे मोर्चे काढले. पांडुरंग गाणं असं आहे की त्यावेळेस आम्ही एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला लोहगड मुंबई येथे गाणं मी रचले ते गाणं. या मांगाचा वाडा, वाईट वाटतो नका बरं का कुणाला, कारण वाईट वाटणारे शब्द आहेत त्याच्यात, फक्त स्वाभिमानानं ते माणूस घडावे म्हणून ते रचलेले गाणं आहे. या मांगाचा वाडा लाचारी न झाला वेडा, अरे हलकट मांगावानू वाईट चालही सोडा. काही मांगासाठी बरं का, नाहीतर सगळ्याच मांगाला शिवी दिली गाण्यातून, असं एक त्याचा अर्थ काढू नका कुणी. याला सांगताना येतो बघा राग, म्हणतो मलाच नीट जरा वाग, याला सांगा जरा माझ्या बांधवाला रे माझ्या बांधवानो, मांगाचा वाडा लाचारी न झाला वेडा, हलकट मांगावानो वाईट चालही सोडा.
अण्णाभाऊच काढलं कुराण, मग जागा झाला याचा स्वाभिमान. मी मानलं त्याला, मी जाणलं त्याला, त्या अण्णाभाऊला मांगाचा वाडा. अण्णाभाऊचं लहुजीचं इतिहास माहीत झाल्यावर मातंग समाज म्हणतंय, मी मानलं त्याला, मी जाणलं त्याला, त्या अण्णाभाऊला मांगाचा वाडा. मग स्वाभिमानानं झाला वेडा, मातंग बांधवानो वाईट चाल ही सोडा. शेवटला वाईट हलकट म्हणलं नाही त्यावेळेस. ज्या वेळेस अण्णाभाऊचा बाबासाहेबाचा स्वाभिमान ह्यांना वाटला त्यावेळेस म्हणले, मी मानलं त्याला, मी जाणलं त्याला, त्या अण्णाभाऊला मांगाचा वाडा. स्वाभिमानानं झाला वेडा, मातंग बांधवानू वाईट चाल ही सोडा. हे वाईट चाल, हलकट चाल हे का तर आमच्याच मांग समाजातले मोठमोठे नेते राजकीय पुढाऱ्याच्या पायावर लोळण घेऊन मांगाला विकायचं काम करतात, म्हणून वाईट आहेत, हलकट आहे. त्यांनीच मातंग समाजाची वाट लावण्याचं काम केलं, मातंग समाजाला बर्बाद करण्याचं काम केलं, मातंग समाजाला उभा करायचं झालं. असे दोन दोन चार चार हजार कोटी रुपयाचे मांगाचे नेते असताना मांगाला दळभद्री आयुष्य जगायची वेळ येते. त्या मांगाचा स्वाभिमान वाढावा आणि मांगाची घडी बसावी आणि मातंग समाजातले फक्त अपेक्षा आहे कलेक्टर, महासचिव, खासदार, आमदार आणि आमच्याच नेते आमच्याच समाजाचं भलं करण्यासाठी निर्माण व्हावे एवढीच अपेक्षा आहे आणि हेच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. वाळत गेलेल्या वेळाबद्दल पुन्हा एकदा क्षमा, माफी आणि सर्व कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीनं स्वाभिमान समाजाचा निर्माण करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम.